समर्थ. आज मी करणार आहे कटाची आमटी. तर वैभवी पाटील चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी दोन कांदे, दोन लसणाचे गड्डे, कच्चं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर सगळं साहित्य घेतलं आहे. इथे कच्चं नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत, कांदे कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतला आणि हे सगळं छान असं कढईमध्ये मी छान फ्राय करून घेणार आहे.
Vaibhavi Patil
लसूण अद्रक पण एकत्रच टाकणार आहे.
Vaibhavi Patil channel.
तर हे सगळं छान असं भाजून घ्यायचं, छान क लाल कलर येईपर्यंत, असं कच्चं नाही ठेवायचं. जेवढं छान आपण भाजू याला तेवढी छान कटाच्या आमटीची चव लागत असते.
बंद कर. ते बंद कर.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या पद्धतीने एकदम साधी सोपी कटाची आमटी करून बघा, खूप छान लागते खायला पण आणि त्याला कट पण खूप छान येतो असा बघा, एकदम लाल लाल अशी तरी येते आमटीला. इथे माझा मसाला छान असा भाजून तयार झालेला आहे. आता मी जिरं मोहरीची फोडणी देणार आहे. जिरं मोहरी छान तेलामध्ये तडतडू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे मी ताजा असा, ते पण तेलामध्ये छान तडतडला. त्यानंतर हे जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं वाटण तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत.
No.
वाटण पण छान परतवायचं, वाटण कच्चं नाही राहू द्यायचं. जेवढं वाटण छान परतून घेसाल ना तुम्ही तेवढी छान भाजीला चव येत असते. तर हे बघा, इथे किती छान मी वाटण परतून घेतलं आणि याच्यामध्ये सगळे काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, आपले साधारण घरचेच मसाले टाकायचे, काळा मसाला, एव्हरेस्टचा मसाला, हे सगळं मी टाकून घेऊन छान असं याला फ्राय करून घेतलेलं आहे.
No, because the garden because the no because the garden water
मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं व्यवस्थित, मधून मधून हलवत जायचं.
no because no because the garden water no because the
बारीक गॅसवर, मंद गॅसवर मसाला मिक्स करायचा. नाहीतर काय होतं ना की मसाला जर करपून गेला किंवा बुडायला लागला तर मग त्याची चव अशी भाजीची कडवट कडवट लागते, खायला चांगली नाही लागत मग आमटी. त्यामुळं मग असं बारीक गॅसवर छान परतून घ्यायचं. आणि इथे मी डाळ, हरभऱ्याची डाळ मी असं का काढून ठेवली होती साईडला ओतून. मी आज पुरण बनवलेलं आहे, साईडला दिसत असेल तुम्हाला पुरणपोळी, तर ते त्याचीच कटाची आमटी करायला घेतलेली आहे. ते इथे छान असं मी कुकरमधली डाळ जे काढून घेतली होती पुरणातली, ते मी आमटीत टाकलेली आहे फोडणीला. तर हे बघा किती छान तरी आलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार आपल्याला कशी घट्ट किंवा पातळ आमटी हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करा आणि छान कोथिंबीर टाकून झाली आमटी तयार. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि thank you आणि सपोर्ट करा. माझं चॅनल नवीन आहे. श्री स्वामी समर्थ.